नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला पदार्थ आहे तर तो खानदेशातील एक प्रसिद्ध असा पदार्थ आहे, तर तो म्हणजे फूनके. तर खास होळीला किंवा अशा कुठल्याही वेळेला हे केले जातात. तर अतिशय चविष्ट असे हे मिक्स डाळींचे हे फूनके खूप छान अशा पद्धतीने तयार होतात. तर तुम्ही देखील नक्कीच हा पदार्थ बनवून बघा, खूपच आवडीने खातात, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचे हे असतात. तर नक्की एकदा ट्राय करून बघा गरमागरम कढीसोबत. आणि यासोबत अजून एक पदार्थ बनवला जातो तर तो म्हणजे कानोले. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवलेलं नाही, कारण फार घाई झाली होती, मुलांना भूक लागल्यामुळे फक्त मी फूनके आणि कढी बनवलेली आहे. कढीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा मी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तर इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे 2 वाट्या, तर ती डाळ मुगाची डाळ 2 वाट्या आणि एक मोठी वाटी चण्याची डाळ ही मी 7 ते 8 तास हे भिजत घातलेलं आहे. आणि तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये हे कमीत कमी 3 तास तुम्ही हे भिजवायचं आहे आणि त्यानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मग ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे. त्यामध्ये घालण्यासाठी मी इथे बघा 1 चमचा जिरं, अर्धा चमचा धनेपूड, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे फूनके तिखटच छान लागतात म्हणून मी मिरच्या जास्त घेतल्या आहेत. आता बघा तिघही प्रकारच्या डाळी आपल्याला एकत्रच करायच्या आहेत, त्यामुळे आधी मी सर्व डाळी अशा पद्धतीने बघा मिक्सरमधून बारीक अशा वाटून घेणार आहे. आपल्याला हे जाडसर ठेवायचं नाही. तर इथे बघा तिघही डाळी मी वाटून घेणार आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने हे वाटून घ्यायचे आहेत. तिघं डाळी माझ्या वाटून झालेल्या आहेत. थोडी डाळ मी इथे शिल्लक ठेवलेली आहे, कारण आपल्याला आता हे जे मसाले घेतलेले आहेत लसणाच्या पाकळ्या वगैरे ते सर्व आपल्याला आधी या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हे भांडं धुवायचं नाही, याच भांड्यामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. आणि नंतर हिरव्या मिरच्यांचे तुकडे देखील टाकणार आहे. आणि जी डाळ मी इथे टाकलेली आहे, शिल्लक ठेवलेली आहे, ती डाळ देखील आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा आधी मी हे जे मसाले आहेत ते थोडे जाडसर असे वाटून घेतले आहे. त्यानंतर डाळ टाकून मी ते मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे वाटून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यातून. तर आता हे या भांड्यामध्ये आपल्याला म्हणजे या डाळींमध्ये कालून घ्यायचं आहे. तर हे मी कालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला भरपूर कांदा चिरून घालायचा आहे. तर मी 4 ते 5 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. जेवढा कांदा तुम्ही यामध्ये घालाल तेवढे तुमचे फूनके खूप मऊ असे शिजतात आणि मऊ देखील होतात. आता कांदा घालून झालेला आहे. इथे भरपूर कोथिंबीर देखील मी घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ मी यात आधी घालून घेतलेलं आहे.
तुम्ही देखील याच पद्धतीने हे फूनके बनवा, अतिशय चविष्ट आणि रुचकर असे हे तयार होतात, अगदी सगळेजण आवडीने खातील. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर माझ्याकडे कमी होती म्हणून मी थोडी कमी घातलेली आहे. तुम्ही यामध्ये भरपूर कोथिंबीर घाला, खूप छान चव येते त्याने. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता एका चाळणीमध्ये बघा मी हे फूनके बनवून ठेवणार आहे. तर त्याआधी बघा इकडे मी एका कढईमध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये लिंबू टाकलेला आहे, ते उकळत ठेवलं आहे. तोपर्यंत आपल्याला फूनके बनवायचे आहेत. तर चाळणीला मी आधी तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व फूनके बनवून आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. आणि हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात आणि हेच फूनके तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये देखील ठेवू शकतात. तर आता हे आता आपल्याला बघा तुम्ही बघू शकतात किती मी गॅप त्यात सोडलेला आहे, कारण आपले हे फूनके फुलतात. आता ह्या गरम झालेल्या पाण्यावर ही चाळणी ठेवून त्यावर झाकण ठेवून काहीतरी वजनदार वस्तू ठेवायची आहे आणि 15 मिनिटांनंतर मग चेक करायचं आहे आपले फूनके तयार झाले आहेत की नाही. तर ते चेक कसे करायचे, तर आधी दाबून बघायचं, जर कडक लागलं तर ते चेक म्हणजे झालेले आहेत समजायचं, किंवा अशा पद्धतीने सुरीने किंवा एखाद्या टोकदार वस्तूने बघायचं आहे. जर ती सुरी आपली क्लीन निघाली म्हणजे आपले फूनके तयार झालेले आहेत. गरमागरम कढीसोबत खूप छान लागतात हे फूनके, तर नक्की बनवून बघा आणि कमेंट कळवा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.